जय महाराष्ट्र. आम्ही कृषी विभागाच्या कार्यालयाच्या समोर अ, शेतकऱ्यांना युरिया महाधन चोवीस चोवीस उपलब्ध व्हावा, तसेच सोयाबीनची अ, म, जे काही अ, रास्त किंमत आहे त्या खरेदी खरेदी किंमत पाच हजार तीनशे रुपयांनी अ, खरेदी व्हावी त्याची. त्यानंतर सकाटा कंपनीच्या व्हाईट फ्लश व तिच्या सर्वच उत्पादनावर बंदी आणावी, अशा प्रमुख मागण्यांसाठी या ठिकाणी उपोषणाला बसलो होतो. तर आता आपल्या सर्वांच्या आणि भोसले साहेबांनी या ठिकाणी लेखी आश्वासन दिलेलं आहे, म्हणून मी हे आंदोलन या ठिकाणी स्थगित करीत आहे. जरी कोणत्या शेतकऱ्याला जर काही अडचण आली तर आम्हाला त्या ठिकाणी आपण संपर्क करावा. आपणास युरिया उपलब्ध झाला नाही, महाधन चोवीस चोवीस उपलब्ध झाला नाही तर आपण आम्हाला संपर्क करा. आम्ही निश्चितपणे कृषी विभागाशी बोलून आपल्याला न्याय देण्याचा प्रयत्न यापुढे देखील करू. जय हिंद, जय शिवराय.